श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. यंदा श्रावण मास पाच ऑगस्ट रोजी म्हणजेच श्रावण शुक्ल प्रतिपदेपासून सुरू होत आहे, तर तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस म्हणजेच श्रावण अमावास्या तिथीने श्रावण मास समाप्त होणार आहे. यंदा श्रावण महिन्यात शिव उपासनेसाठी एकूण पाच सोमवार मिळणार आहेत. यंदाचा श्रावण महिना खूप खास आहे, कारण श्रावण मासारंभ सोमवारपासून होत आहे. सोमवार हा देवांचे देव महादेव यांना समर्पित आहे. त्यात हा महिना धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा आहे, कारण या महिन्यात विनायक चतुर्थी, नागपंचमी, शीतला सप्तमी, दुर्गाष्टमी, पुत्रदा एकादशी, नारळी पौर्णिमा, संकष्टी चतुर्थी, कालाष्टमी, अजा एकादशी, शनी प्रदोष व्रत, मासिक शिवरात्री असे महत्त्वाचे सण उत्सव येत आहेत. या सर्व व्रत उत्सवामुळे श्रावण महिन्याचे महत्त्व वाढले आहे. मान्यतानुसार श्रावणात महादेव आणि माता पार्वती पृथ्वीवर वास करतात. या काळात शिवपार्वतीची विधिवत पूजा केल्याने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. याच महिन्यात समुद्र मंथन झाले आणि भगवान महादेवांनी हलाहल विष प्राशन केले. हलाहल विष प्राशन केल्यामुळे उदयास आलेली आग शांत करण्यासाठी भक्त श्रावण महिन्यात महादेवांना जल अर्पण करतात. वर्षभर महादेवाची पूजा केल्याने जे फळ मिळते ते फक्त श्रावण महिन्यात पूजा केल्याने मिळते. तसेच या दिवशी जप, तपश्चर्या आणि ध्यान करणे चांगले मानले जाते. सोमवार हा चंद्रग्रहाचा दिवस आहे आणि चंद्राचा नियंत्रक भगवान महादेव आहे. या दिवशी पूजा केल्याने केवळ चंद्राचाच आशीर्वाद नाही तर महादेवांचा आशीर्वाद सुद्धा आपल्याला प्राप्त होतो. सोमवारी महादेवांची पूजा विशेषतः वैवाहिक जीवनासाठी केली जाते. जर कुंडलीत विवाहाची शक्यता नसेल किंवा लग्न होण्यास अडचणी येत असतील तर श्रावणातल्या सोमवारी महादेवांची पूजा करावी. कुंडलीतील दोष किंवा आरोग्य संबंधित काही समस्या असतील तरीसुद्धा तुम्हाला आवर्जून श्रावणातल्या सोमवारी महादेवांची पूजाही करायची आहे. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला श्रावणातल्या पहिल्या सोमवारी एकवीस तांदळांचा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल ती सुद्धा आपली पूर्ण होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळेल, त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होईल. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे, तर श्रावणातल्या पहिल्या सोमवारी तुम्ही अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही हा उपाय करू शकतात. अगदी हा उपाय तुम्ही घरी करू शकतात किंवा तुम्ही महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन सुद्धा करू शकता. आता जर तुमच्या घरामध्ये शिवलिंग असेल तरच हा उपाय तुम्ही घरी करू शकतात. आता तुमच्याकडे शिवलिंग नसेल तर तुम्हाला हा उपाय जो आहे तो मंदिरामध्ये जाऊन करायचा आहे. आता जर तुमच्या घरामध्ये शिवलिंग असेल तर सर्वप्रथम तुम्हाला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्याचबरोबर धूप दीप अगरबत्ती आपल्याला प्रज्वलित करून घ्यायची आहे आणि आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं. त्याचबरोबर आपल्याला ह्या उपायाकरता एकवीस तांदूळ लागणार आहेत. हे जे एकवीस तांदूळ आहेत ते अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले किंवा खराब झालेले नसावे. आता हे जे एकवीस तांदूळ आहेत ते आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत. आपल्या हाताची मूठ ही बंद करायची आणि त्या तांदळावर आपल्याला काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला ह्या तांदळावर कमलात्मक मंत्राची सेवाही करायची आहे. कमलात्मक मंत्र असा आहे: श्रीम ह्रीम श्रीम कमला कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. या मंत्राचा तुम्हाला सोळा वेळा जप हा करायचा आहे. ही अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. ही सेवा केल्यामुळे ते तांदूळ अभिमंत्रित होतात आणि हे अभिमंत्रित झालेले तांदूळ जे आहेत ते आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायचे आहेत. पण कधीही कोरडे तांदूळ शिवलिंगावर अर्पण केले जात नाही. त्या तांदळामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं, अगदी एक ते दोन थेंब आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि त्यानंतर हे जे तांदूळ आहेत ते आपल्याला शिवलिंगावर आपल्या मनातली इच्छा बोलून अर्पण करायचे. कारण पहिल्या सोम सोमवारी जे आहे शिवामूठ आहे तांदूळ. आपल्याला मनोभावे महादेवांना आपल्या मनातली इच्छाही बोलायची. जर तुम्हाला धनप्राप्तीची इच्छा असेल, घराबद्दल, मुलांबद्दल, पतीबद्दल, जी पण तुमची मनातली इच्छाही असेल ती आपल्याला बोलायचं आहे. कारण असं म्हटलं जातं श्रावण महिन्यामध्ये पृथ्वीवरील प्रत्येक शिवलिंगामध्ये साक्षात महादेवांचा वास असतो आणि जो पण भक्त खऱ्या मनाने महादेवांची पूजा करतो, सेवा करतो, आराधना करतो, त्या भक्तांच्या सर्व मनोकामना महादेव पूर्ण करतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.